आगामी शिवजन्मोत्सव साजरा करताना शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घेऊन सर्वांनी हा उत्सव आनंदाने साजरा करावा, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी केले. येत्या 19 रोजी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होत असून याच पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता समिती व शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक नवीन इमारत पोलीस स्थानकाच्या आवारात आयोजित करण्यात आली होती. दरम्यान या प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी बोलताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण सर्वांनी अंगीकारणे गरजेचे आहे. उत्साहाच्या भरात कायदा व सुव्यवस्थेला बाधा पोचणार नाही याची सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून ते उत्तम आहेत. सोशल मीडियाद्वारे कुणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांनी या काळात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्याची मागणी केली आहे. तसेच आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, फारुख पठाण आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान या प्रसंगी व्यासपीठावर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, पोलीस उपनिरीक्षक अश्विनी उबाळे मॅडम, डीबी पथकाचे सागर गुंजाळ, विलास गीते, भूषण शेजवळ तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीस आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, फारुख पठाण, समाधान देवरे, राजेश खताळे, पुंडलिक बोडके, सुहास नाना गडाख, पप्पू कुटे, समाधान जगताप तसेच शिवजन्मोत्सव समिती 2024चे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा फरीदा सलीम शेख, उपाध्यक्षा जान्हवी तांबे, चिटणीस भगवान काकड, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले आदींसह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ यांनी केले.
अतिशय वेगळा आहे. आम्ही आपलं प्रथमतः स्वागत करतो की आपण ACP दर्जाचे अधिकारी शांतता समितीच्या बैठकीला येतात. खरा तो आमचा अभिमान आहे की आपल्यासारख्यांनी येणं, मार्गदर्शन केलं. या साहेब सातत्यानं जनतेच्या आमच्या संपर्कात असतात, परंतु आपण येणं ह्यापेक्षा आम्हाला वाटतं की समाधानकारक आहे. आम्ही अशी मागणी करीत असतो की किमान मिरवणुकीला या, नारळ वाढवायला या, हार घालायला या, त्यावेळी आपण मिटिंगला येतात, यापेक्षा आम्हाला आपला अभिमान जास्त आहे. शिवजयंतीचा उत्सव जरी एक शिवजयंती जरी असली साहेब, जरी 11 मंडळ एकत्र असले, हे जरी एक असली, परंतु तसं नाही. ही गल्लीबोळात छत्रपती शिवजयंती साजरी होणार आहे. गल्लीबोळात फ्लोट लावणार आहेत, गल्लीबोळात छत्रपतींच्या प्रतिमा लावणार आहेत, गल्लीबोळात पुतळे लावणार आहेत. ही फक्त कार्यक्रमापुरती एक समिती आहे, लक्षात घ्या. तो फक्त जाणता राजाच्या ठिकाणी होणारी एक जी वेगळे वेगळे जे कार्यक्रम असतात त्याऐवजी होणारी एक समिती आहे. असं नाही का सातपूर शहरात मग मिरवणूक होणार नाही, मग जयंती, असं काही नाही आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीने माझा वाढ आहे 25-30 हजाराचा, आम्ही 25 वर्ष येऊन देतो. आम्ही छत्रपती शिवजयंती करणारच आहे.
मात्र ह्या समितीला आमचं समर्थन राहणार आहे. कशासाठी? की जे चांगले काम करतात त्या कार्यक्रमाला आमचं अनुमोदन राहणार आहे. परंतु असं नाही आहे की मिरवणूक होणार नाही, असं नाही आहे की फ्लोट लागणार नाही. गल्ली बोळामध्ये साहेब इथं सर्व धर्मसमभावाची भूमिका प्रकाश लोकांनी जी मांडली, आम्हाला असं वाटतं की आम्ही 4-5 लोक, फारुख भाई माझ्याबरोबर बसले, आमचा एकच सिनियर माणूस राहिले आता, त्याचं नाव ते सर आमचे, आणि तिघा चौघांची सुरुवात आम्ही इथे केली. आमची वारंवार हीच म्हणणं आहे की आम्हाला वयोवृद्धांना, तरुणांना आणि मध्यमवर्गीय, आता नेमके अनेक मी वारंवार साहेब मी मिटिंगला यासाठी येतो की ह्या लेकरांची ताकद वाढावी, हिंमत वाढावी, बळ वाढावी. ज्या काही मागं किरकोळ कारकोळ, आता रस्त्याचा मुद्दा हा काय मोठा नाही मुद्दा माझ्या नजरेत, एकदम सोपा आहे. दोन बॅरिकेड लावला, पर्यायी मार्ग आहे त्याला. राज्य कर्मचारी सोसायटीमधून जो आपल्या दक्षिणमुखी आज माझ्या सोसायटी समोरून जर आम्ही चेंज केलं तर दक्षिणमुखीकडून आपला सरळ मार्ग तो कॉर्नर बंद करणे फक्त, कुठला त्या मंदिराच्या समोर. चोस अध्यक्ष आहे, परंतु खरं सांगतो साहेब, सातपूर शहरामध्ये पोलिसांची कायदा सुव्यवस्थेसाठी आम्हाला तुमची आवश्यकता आहे, पण मिरवणुका जयंती उत्सवासाठी अजिबात आवश्यकता नाही. कारण आम्ही स्वतःला साध्या ड्रेसमधले पोलीस अधिकारी समजतो. तुम्ही आज आहात साहेब, तुम्हाला 2, 4, 5 वर्षांनी कुठेतरी जायचंय, माझा उत्सव आहे, माझी परंपरा आहे, माझा मला साजरा करायचा आहे. ठीक आहे, आम्ही तुम्हाला काय अपेक्षित करतो माहिती आहे का, काही लोकांचं यांचं जमत नसेल कार्यक्रम, पण त्यांना मागं पुढं करायला तुमची हिंमत नाही, असं बघा तुमचं काम. कारण कोण असं तुमचं आहे तर जो तुमचं ऐकणार नाही, हा तुमच्या घरातला कार्यक्रम नाही, हा सार्वजनिक उत्सव आहे. आणि माझ्यासारख्याला सारखा असेल तुमचं जमत नाही, थोडं ह्या बाजूला बसा, इकडं चला, तर ऐकतील आपलं. बिना ऐकणारे लोक तुमच्यात असेल तुमचं कोण ऐकाल. आणि पोलीस स्टेशनला नुसती फक्त एक शिवजयंतीचा कार्यक्रम महत्वाचा नाही, गल्लीबोळातले कार्यक्रम आहेत, अनेक मिरवणूक आहेत, अनेक उत्सव आहेत, अनेक वेगवेगळे, त्यासाठी त्यांना तिकडे मोकळं सोडा, इथं आपण एकत्र आहे, हे याच्यासाठी मिटिंग आहे. आपण सर्व एकत्र आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि ते कार्यक्रमासाठी बरोबर आहोत.
शिवजन्मोत्सवानिमित्त जे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले ह्या परिसरामध्ये, त्याचे सर्व आयोजक, येथे माझे सहकारी अधिकारी, पत्रकार बंधू भगिनी, हा जो शिवजन्मोत्सव होणार आहे, हा जसा आता माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलंय, हा काय आपण आज करत नाही, वर्षानुवर्ष आपण करत आलेलो आहे. त्याच्यामुळे जसा तो चालत आलाय ती परंपरा आपल्याला पुढे न्यायची. फक्त त्याच्यामध्ये विधायक आपल्याला चांगलं काय काय दरवर्षी त्याच्यात टाकता येईल ते चांगलं ॲड करत जायचं आहे आपल्याला, आणि जे विधायक नाही ते सोडून द्यायचं आहे बाजूला. आणि ते कसं करता येईल त्या समन्वयासाठी आपण सर्वजण इथे चर्चा करण्यासाठी बसलेलो आहोत.
एक चांगली गोष्ट आहे, अतिशय चांगली. मी सातपूरमध्ये जेव्हा आलो होतो सुरुवातीला, पहिला गणेशोत्सव होता. गणेशोत्सवाच्या वेळेस मी पाहिलं की इथे गणेशोत्सवाची सुद्धा एक सातपूरच्या नावाने कमिटी होती, एक गणपती होता. तसंच हा शिवजन्मोत्सवानिमित्त जे ग्राउंडवर कार्यक्रम होणार आहे त्याची आपण एक समिती नेमली. त्या समितीमार्फत एक कार्यक्रम चांगला घेत आहे. हे चांगलं आहे की ही विधायक परंपरा आहे. चांगल्या पद्धतीने आपण जे महापुरुषांना अपेक्षित होतं एकत्र येणं, ते आपण एकत्र येतो. तर त्या पद्धतीने तो कार्यक्रम जो ग्राउंडवर होणार आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने होईल यात मला काही शंका नाही. पुरेसा पोलीस बंदोबस्त आम्ही देणारच आहोत. फक्त एक करा, आपले एक 20-30 स्वयंसेवकांची यादी आमच्याकडे द्या. त्यांची एक शॉर्ट मीटिंग घेऊ आम्ही 2 दिवस आधी. काय काय करायचं, कसं करायचं, स्वयंसेवकांबरोबर एक नियोजन करू परत त्या ठिकाणी. आणि रस्त्याचा ट्रॅफिकचा जो काही प्रश्न मांडला आहे तर तोही आपण करून घेऊ. म्हणजे त्या पद्धतीने आजच संध्याकाळी जाऊन आपण तिथं कशा पद्धतीने ते नियोजन करता येईल, हां, त्या पद्धतीने ते बॅरिगेड. पहिला प्रश्न मिरवणुकीच्या मार्गांचा. तर आपल्या ज्या काही मिरवणुका निघणार असतील त्याचे जे मार्ग असतील ते वेळेच आम्हाला कळवा, जेणेकरून काय होतं त्या मार्गाची आम्ही पाहणी करतो. इलेक्ट्रिक लाईन खाली वगैरे असतील तर तसं ते MSEBच्या लोकांना सांगावं लागतं. काही मोठे खड्डे ते असतील थोडं कॉर्पोरेशनला बरोबर घेऊन ते बुजवावे लागतात. त्या दृष्टीने आपल्याला त्या मार्गाची पाहणी करायची. तर तसे काही कुठं कुठं मिरवणुका असतील त्या थोड्या लवकर कळवा, जेणेकरून आपल्याला निर्धोकपणे आणि काही अपघात न होता या मिरवणुका शांतपणे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला पार पाडता येईल. हा मिरवणुकांचा विषय झाला. प्रतिमा पूजन ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी शिवरायांचे आपण पुतळे ठेवणार असू किंवा प्रतिमा ठेवणार असू त्या व्यवस्थित तिथे राहतील. कुठंतरी फ्लेक्सचा हे करून देतात, खुर्चीवर ठेवून देतात, वार येतो तो जातो पडून, हां, इकडे तिकडे जातो, असं होता कामा नये. कुठले महापुरुष असतील त्यांचा आदर सन्मान हा त्या पद्धतीने राखला गेला पाहिजे आणि म्हणून आपल्या पद्धतीने आपण ती काळजी घेतली पाहिजे. तर जर आपण फ्लेक्स ठेवणार असू किंवा जी प्रतिमा ठेवणार असू ती व्यवस्थित, त्याला फाउंडेशन व्यवस्थित असेल, ते एक पार पाडतोय. जे कार्यक्रम होतील ग्राउंडवर ते सुद्धा पुरेसा बंदोबस्त राहील, महिलाही येतील. फक्त आपल्यातर्फे महिलांना एक आवाहन करा की महिला येताना खूप दागदागिने घालून येतात, तर त्या दृष्टीने थोडंसं सावध राहावं. कसं होतं, चेन स्नॅचिंग घडते, कोणतरी येतं मोटरसायकलवर, हां, आणि मग त्या चांगल्या कार्यक्रमाला ती भगिनी आली असते आणि तिला अनावश्यक अशा प्रसंगाला सामोरं जावं. तर महिलांसाठी तेवढीच एक सूचना राहील, ते आपल्यामार्फत सर्व महिलांपर्यंत पोहोचवा की दागदागिने घालून त्या कार्यक्रमात येऊ नका. सोशल मीडियावर अनावश्यक काही लोक विखारी विकृत पोस्ट करतात. अशा जर काही पोस्ट आपल्या नजरेस आल्या तर त्या कुठेही फॉरवर्ड न करता तात्काळ पोलीस स्टेशनला कळवा, आपण कायदेशीर ॲक्शन घेऊ त्याच्यामध्ये.
ही मीटिंग आहे, ही पण शिवजन्मोत्सवची मीटिंग आहे. याच्यानंतर मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मीटिंग पण होईल, परंतु साहेब हा हॉल कमी पडणार आहे. ही वेळ अशी आहे का कामगार वस्ती असल्यामुळे लोकांना 5 नंतरच वेळ भेटते. तर आज आपण पहिल्यांदा 3ची मीटिंग ठेवलेली आहे, त्यामुळे संख्या कमी आहे. नलावडे साहेब, तुम्हाला वाटत नाही असेल का लोक यायला तयार नाही आहे, परंतु कामगार वस्ती असल्यामुळे 5-6 नंतर मीटिंग झाली तर संख्या वाढते. तर आपण ही मीटिंग बोलावली आहे. शिवजन्मोत्सव समिती निर्माण झाल्यामुळे बाकीचे छोटे छोटे मंडळ आहे ते याच्यात सामावून गेलेले आहे, त्यामुळे तुमचं पण आणि इतर लोकांचं पण बर्डन कमी झालेलं आहे. आणि जसं राजू बोलले, अंबिका स्वीट्स ते सावरकर नगर राज्य कर्मचाऱ्यांचा समोरचा जो रस्ता आहे तो खरोखरच खूप ब्लॉक होतो. तर आपण फक्त एक 2-4 तासाकरता ती ट्रॉफिक दुसऱ्या मार्गाने समजा वळवली तर अपघाताची भीती राहणार नाही. आपल्या कॉलनीमध्ये अपघाताचे खूप प्रमाण वाढलेले आहे. आता काल पण आमचे बादेकर मामा यांचं अपघाती निधन झालेलं आहे आणि बसवाल्याच्या चुकीमुळे झालेलं आहे ते. हां, ते चालले होते वॉकिंगला, तर दुर्भाग्य, चांगलं व्यक्तिमत्व होतं ते, शांत स्वभावाचे होते, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांचा अपघात झालेला आहे. तर अपघाताला रस्त्याचं काम चालू असल्यामुळं कदाचित तसं घडलं असेल. तर आपण तो जो मार्ग आहे तो मोकळा काल तर करून घेतलेला आहे, परंतु तरी पण जे थोडंफार राहिलेलं आहे तो महापालिकेला आपण पत्र देऊन थोडा जो पोस्ट ऑफिस, नवीन पोस्ट ऑफिसच्या समोरचा रस्ता आहे तो क्लिअर करून घ्यावा, जेणेकरून 19 तारखेला काय असतं का युवकांमध्ये खूप जोश निर्माण होतो, मोटरसायकलवर झेंडे लावून खूप जोरजोरात पळतात, तर त्यांना अडथळा होऊ नये, अपघात घडू नये, एवढीच फक्त, बाकीचे काही समस्या.
शैक्षणिक असू दे, सगळ्या क्षेत्रातील मान्यवर एकत्र येऊन आणि 18 बलुतेदार, 18 पगड जाती सातपूरमध्ये एकत्र येऊन हा सगळा कार्यक्रम शांततेत पार केला जातो. फक्त आमचं असं म्हणणं होतं की आम्हाला थोडासा बंदोबस्त घडत काहीच नाही, पण थोडा बंदोबस्त तुमच्याकडनं जर भेटला तर थोडासा कार्यक्रमाला वेगळा फरक पडेल, बाकी काही नाही.
समितीचं नियोजन केलं होतं. त्या शांतता समितीमध्ये सातपूर रहिवासी, सातपूर नागरिक उपस्थित झाले. त्याबद्दल आम्ही सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. वरिष्ठांच्या आदेशाने धन्यवाद.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.